नमस्कार सर्व शेतकरी मित्रांना, शेतकरी बांधवांना, आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे तुमचं. माझं नाव अनिल आहे. आज सोलापूर कांदा मार्केटमधला लाईव्ह बाजारभाव बघूया. आज आहे बुधवार चोवीस सप्टेंबर. आज सोलापूर मार्केटमध्ये खूप कमी आवक आहे, पंचवीस गाड्यांची आवक आहे. आज आहे चोवीस तारीख, आज आहे बुधवार. तर लक्षात घ्या, आज आवक भरपूर कमी आहे. पुढच्या वीस मिनिटापर्यंत पूर्ण मार्केटचा लिलाव हे पूर्णपणे झालेला असेल. तर कालचा बाजारभाव लवकरात लवकर, क्वचित बाजारभाव, हायेस्ट बाजारभाव, पहिला कालचा आढावा घेऊया. काल काय काय बाजारभाव गेले होते, कोणाला माहित असेल तर लवकर कमेंट करा आणि लवकर सर्वांनी जुळून या. आज सोलापूर मार्केटमध्ये पंचवीस गाड्यांची आवक आहे. जो व्ही आय पी कांदा होता. अमोल आणि नवले नमस्कार. अ, किती गाडी आहे? नवले नवले अमोल आज पंचवीस गाड्या आहेत. विश्वनाथ फक्त पंचवीस गाड्या आहेत. आ- आज एवढी आवक काय दिसून येत नाहीये. अमोल नमस्कार, गुड मॉर्निंग. बघू शकता तुम्ही, मार्केट थोडं खाली खाली दिसत आहे आपल्याला, खाली खाली लागत आहे मार्केट, पूर्ण मोकळा आहे. फक्त पंचवीस गाड्यांची आज आवक आहे. हा गणेश बरोबर आहे. सर्वांना विनंती आहे, गणेश सारखं काल जरा रिवाइंड करून घेऊ. कालचा क्वचित बाजारभाव, हायेस्ट बाजारभाव सांगा मला पहिला क्वचित, म्हणजे आपल्याला दररोज बाजारभाव काय आहे हे लक्षात येईल. दररोज असं थोडा थोडा आपण कालचा बाजारभाव आणि कालची आवक जर लक्षात घेतलं तर आपल्याला काय बाजारभाव होता हे आपल्याला लक्षात येईल पटकन, आणि आज काय सुधारणा होते का ते लक्षात येईल. गणेश बरोबर आहे तुम्ही सांगितलेलं. विठ्ठल श्रीशल नवले, विठ्ठल श्रीशल नवले पटकन सांगा. गोंधळे. अ, विनायक मालक नमस्कार. तर मी सांगतो बरोबर आहे, दोघा तिघांनी बरोबर कमेंट केलेलं आहे. काल क्वचित वक्कल एक ते दोन लॉट आपल्याला तेवीस रुपये बावीस रुपयेपर्यंत बघायला भेटलं होतं आणि जो बाजारभाव होता कालचा बाजारभाव हे एकोणीस रुपयापर्यंत बघायला भेटलं, म्हणजे सतरा रुपये अठरा रुपये ते एकोणीस रुपयेपर्यंत असा एक नंबर बाजारभाव आपल्याला काल बघायला भेटला होता. तर आता आपण गौस यांच्या लिलावाकडे आलेलो आहोत. गौस यांचा लिलाव तिथं समोर चालू आहे. आज आवक भरपूर कमी आहे, मार्केट पूर्ण खाली खाली दिसत आहे. इकडे तुम्ही बघू शकता, ह्या मार्केट या शेडमध्ये, पलीकडच्या शेडमध्ये आणि तिकडे पलीकडच्या शेडमध्ये आवक काहीच नाहीये. फक्त पंचवीस गाड्यांची आवक आहे. पुढच्या अर्धा तासामध्ये पूर्ण मार्केटचा लिलाव हे संपून जाईल. तर आपल्याला जे टार्गेट कांदा आहे, जे क्वचित कांदा आहे, टार्गेट कांदा म्हणजे हा कांदा बघू शकता, व्ही आय पी कांदा, म्हणजे कलर तर नाही आहे एवढा, पण आहे कांदा साईज आहे. हा एक नंबर क्वचित लॉट काय जाते ते आपल्याला बघायचं आहे, म्हणजे बाजारभाव आपल्या लक्षात येईल.
अहो सरासरी मार्केट. अनंत यांचा कमेंट आहे सरासरी मार्केट. दोन मिनिटं बघा, नवीन कांदा आहे हा, खराब झाला नवीन कांदा. बघूया पहिला नवीन कांदाचा लिलाव बघूया. आणि जो व्ही आय पी कांदा आहे तो एक नंबर कांदा या साईडला दिसतोय आपल्याला. मग आपण इकडे येऊ. नवीन कांदा आहे हा, सव्वा चारशे रुपये जातोय. खराब पण झालेला आहे, डॅमेज होतोय तो कांदा, बघू शकता तुम्ही. सव्वा चारशे रुपये चालू आहे. सुशील पोकळे यांचा कमेंट आहे, आवक किती आहे? आवक आज फक्त पंचवीस गाड्या आलेल्या आहेत. आणि हा जो लिलाव आपण बघत आहोत तो नवीन कांदा आहे, सव्वा चारशे रुपये चालू आहे. कांदा डॅमेज पडलेला आहे. तर नवीन कांदा पाचशे रुपये चालू आहे. इथं सतरा साडे सतरा रुपये जातो. गौस यांचा इकडं लिलाव चालू आहे. गौस यांचा लिलाव आपण पुढच्या दोन मिनिटांमध्ये येऊ. आपण इथं मोठे मोठे कांदे आहेत, तोपर्यंत तुम्हाला आता मी नवीन कांदा दाखवलेला आहे. पाचशे रुपयेपर्यंत नवीन कांदा गेलेला आहे. थोडा डॅमेज कांदा झालेला आहे तो, त्याच्या पुढचा बघू लिलाव. पंधराशे रुपये चालू आहे तो पलीकडचा तांबडा कांदा, तो जुना आहे, हा नवीन आहे. हा पाचशे रुपये गेलेला आहे, तो पा पंधराशे रुपये चालू आहे. मालदेव खरात यांचा कमेंट आहे, सोलापूरला आज पाऊस आहे का? तर रात्री पण नाही झाला आणि सकाळपासून आता पण नाही आहे, पण वातावरण तर आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता नवीन कांदा, पाचशे रुपये प्रति क्विंटल गेलेला कांदा. कांदा डॅमेज होत आहे. नवीन कांद्याचा बाजारभाव सांगा, नवीन कांद्याचा लिलाव दाखवा, असं कमेंट आपल्याला दिसत होता, असं कमेंट येत होता. पाचशे रुपये झालेला आहे ह्या नवीन कांद्याला बाजारभाव. तर इकडं गौस यांचा लिलाव चालू आहे. गौस यांचा लिलावकडे आपण येऊया पुढच्या. ओके, आता इथून गौस यांचा लिलाव बघूया. एक हजार पन्नास रुपयापासून लिलावाला सुरुवात झालेली आहे. अकराशे रुपये पोहोचलेला आहे. सव्वा अकरा, साडे अकरा पोहोचलेला आहे. बाराशे रुपये पोहोचलेला आहे. जुन्या कांद्याचा लिलाव आहे हा, बाराशे रुपये चालू आहे.
अनिल थोरात आज बाराशे रुपये बघूया, आज पूर्ण बघूया, दहा मिनिटामध्ये कळेल आपल्याला. बरं, चव्वेचाळीस लाईक झालेले आहेत, विनंती आहे शंभर लाईक क्रॉस करा. मालदेव खरात तुम्ही बरोबर बोललात, माल खराब असेल, डॅमेज असेल, कांदा भिजलेला असेल तर त्याला बाजारभाव आपल्याला कमी दिसतोय. जुना कांद्याचा बाजारभाव चालू आहे तो साडे अकरा बारा रुपये. ओके, साडे अकराशे रुपये फायनल झालेला आहे तो, पन्नास रुपये रिव्हर्स आलेला आहे तो. आता पुढचा लिलाव बघूया. बाराशे रुपयेपासून लिलावाला सुरुवात झालेली आहे, चौदाशे रुपये पोचलेला आहे. फक्त एवढे दोन वक्कल बघूया, नंतर मी तुम्हाला दुसऱ्या व्यापाऱ्यांचा बाजारभाव दाखवतो.
चौदा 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 दस चौदा दस चौदा दस चौदा दस चौदा दस चौदा दस चौदा पच्चीस चौदा पच्चीस चौदा पच्चीस
चौदाशे पंचवीस रुपये असा फायनल कांदा झालेला आहे तो, चौदाशे पंचवीस रुपये. आठवण ठेवा, दोन हजार रुपये क्वचित आपल्याला एक दोन लॉट बघायला दिसतेत. आता एकवीस रुपये लिलाव चालू आहे. तुमचा अंदाज कमेंट करा, एकवीस रुपयाच्या पुढे जाईल का नाही. तर शेतकरी मित्रांनो, एकवीस रुपये लिलाव चालू आहे, पण हे एक ते दोन लॉट एक ते दोन लॉट आहेत. बावीस रुपये पोचलेला आहे, साडे बावीस तेवीस रुपये पोचलेला आहे. तर दोन हजार तीनशे रुपये असा फायनल गेलेला आहे.
अठरा सौ अठरा सौ अठरा सौ या
आकाश दाखवूया असेल तर दाखवू.
तेवीस तेवीस सौ तेवीस सौ तेवीस सौ अठ्ठावन्न तेवीस सौ तेवीस सौ तेवीस सौ तेवीस सौ तेवीस सौ तेवीस सौ तीन वार आज सतरा अठरा एकोणीस एकोणीस दो हजार दो हजार दो हजार हा दो हजार दो हजार तीन वार.
तर शेतकरी मित्रांनो, गौस यांच्या लिलावामध्ये आपल्याला तेवीस रुपये तेवीस रुपयाचे दोन वक्कल बघायला भेटलेले आहेत, दोन हजार रुपयाचे दोन वक्कल बघायला भेटलेले आहेत, अठराशे रुपयाचा एक दोन वक्कल बघायला भेटलेला आहे.
तर इथं पंचवीस रुपये गेलेला आहे, दाखवतो मी तुम्हाला कांदा.
सतरा हजार रुपये, अठरा हजार रुपये, एकोणीस हजार रुपये, दो हजार रुपये, दो हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये
तर शेतकरी मित्रांनो, जो माझ्या राईट साईडचा वक्कल आहे तो दोन हजार रुपये गेलेला आहे, जो डाव्या साईडचा वक्कल आहे तो पंचवीस रुपये गेलेला आहे. आज सोलापूर मार्केट मधला जो बाजारभाव आहे तो बहुत आवक खूप कमी असल्यामुळं बाजारभाव आपल्याला दोन हजार आणि अडीच हजार रुपयापर्यंत बघायला भेटलेला आहे. तेवीस रुपये पण गेलेला आहे, बावीस रुपये पण गेलेला आहे, अडीच हजार रुपये पण गेलेला आहे आणि दोन हजार रुपये सुद्धा गेलेला आहे. तर हे जे आता कांदे गेलेले आहेत ते दाखवायचं आहे का मला, तेवढं कमेंट करा, हो म्हणा, नाहीतर मग लिलावाकडे जाऊया. नव्वद लाईक झालेले आहेत. आज आवक कमी असल्यामुळं आपल्याला बाजारभावावर एक दोन रुपये तीन रुपयेचा वाढ दिसून येत आहे. आधोरे भीमराव कल्याण प्रवीण, ठीक आहे, तुम्ही म्हणताय दाखवा, तर अडीच हजार रुपयाचा कांदा दाखवतो. नाही, अडीच हजारच्या अगोदर दोन हजारचा गेलेला दाखवतो, कारण दोन हजारचा जो कांदा गेलेला आहे ते गोणीमध्ये भरायला सुरुवात केलेली आहेत, म्हणून अगोदर आपण दोन हजारचा बघूया आणि त्याच्या बाजूलाच अडीच हजार रुपयापर्यंत कांदा गेलेला आहे हा दाखवता. हा लक्षात ठेवा, हे जे लॉट गेलेले आहेत ते क्वचित लॉट आहेत.
आपला आपला घ्या, दोन घ्या. युट्यूबला घ्या.
हा हा
कांदा नाही मारला तर चाललं, शेतकरी तर मारा.
कांदा घेऊ का?
कसा गेला सांगा.
कांदा घेतो ना आता.
घ्या घ्या, एक नंबर दोन नंबर घ्या.
पंचवीस रुपये.
ओके, कोणाकडे गेला?
हिरा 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 हा हिरा हिरा.
हिरा ट्रेडर्स. दोन नंबर कसा गेला?
दोन नंबर वीस रुपये.
वीस रुपये.
हो.
ओके, म्हणजे हेच आहे दोन नंबर.
नाव सांगू?
हा सांग.
राजेंद्र सोपन करपे, तालुका शिरूर.
शिरूर का? ओके.
तर शेतकरी मित्रांनो, आजचा बाजारभाव तुम्हाला लक्षात आला असेल. बघूया पांढऱ्याकडं, पांढऱ्या कांद्याकडं जाऊया. पांढरा कांदा असेल तर तुम्हाला पांढरा कांदा दाखवतो, लाल कांदा असेल तर लाल कांदा लिलाव दाखवतो. तर आज फक्त पंचवीस गाड्यांची आवक होती म्हणून आपल्याला सोलापूर मार्केटमध्ये दोन तीन रुपये बाजारभाव वाढ दिसून आलेला आहे का हे आपल्याला उद्या कळेल, कारण आवक भरपूर कमी होती. दोन तीन रुपयाचा बाजारभावामध्ये वाढ आपल्याला दिसून आलेला आहे. पंचवीस रुपयेपर्यंत क्वचित बाजारभाव, हायेस्ट बाजारभाव पंचवीस रुपयेपर्यंत दिसून आलेला आहे. आणि बाकी बरेच वक्कल आपल्याला अठरा रुपये, दोन हजार रुपये, सतरा रुपयेपर्यंत दिसून आलेले आहेत. आणि जो स-, मुक्कल साईजचा कांदा आहे तो सोळा रुपये, सतरा रुपयेपर्यंत दिसून आलेला आहे. एक मिनटं थांबा, इथला बघूया, एक मिनटं. ओके, एकोणीसशे रुपये गेलेला हा कांदा. मालदेव खरात बरोबर एक नंबर माहिती तुम्ही सांगितलात. पुणे, सोलापूर आणि जे नळदुर्ग इकडचे जे हायवे आहेत ते, अ, भरपूर म्हणजे रोड ब्लॉक झालेले आहेत, पाण्याखाली रोड गेलेले आहेत. तर पाणी साठलेलं आहे, रोड ब्लॉक झालेला आहे, त्याच्यामुळं आवक भर-, बहुतेक कमी आलेला असावा असा माझा पण अंदाज आहे. ठीक आहे, अठराशे एकोणीस रुपये म्हणजे आवक कमी आहे म्हणून आपल्याला तीन दोन तीन अडीच तीन तीन रुपये बाजारभाव आपल्याला जरा ठीकठाक दिसलेला आहे. पंचवीस रुपयेपर्यंत मार्केट गेला नव्हता, तर आ-, खूप दिवसांनी म्हणजे एक दोन ते तीन चार आठवड्यांना पंचवीस रुपयापर्यंत क्वचित बाजारभाव आपल्याला दिसलेला आहे. एकशे सात लाईक झालेले आहे, दीडशे लाईक करचाल अशी आशा करतो. पांढरा कांदा दाखवू का मला एकदा कमेंट करा, नाहीतर आपण लाल कांद्याकडे जाऊया. आणि नवीन कांदा मला कमेंट येत होता, नवीन कांदा बाजारभाव काय जातोय. नवीन कांदा पाचशे रुपये ते सहाशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. कांद्याची साईज थोडी लहान होती पण पाचशे रुपये गेला होता मगाशी. कांदा मी तुम्हाला दाखवलेला आहे, नवीन कांदा पाचशे रुपये गेला होता. तर दोन चार मिनिटं थांबा, बघूया पुढं.
साडे सोळा, सतरा, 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 अठरा, हा साडे अठरा, साडे अठरा, हा एकोणीस, एकोणीस.
दोन हजार रुपये, एकवीस रुपये.
एकवीस रुपये, सव्वा एकवीस रुपये असा कांदा गेलेला आहे. असाच कांदा पुढा आहे, बघूया पुढचा काय जातोय, पण थोडी साईज लहान आहे. रुपेश काय म्हणताय? नवीन कांदा सांगितलोय की जरा व्हिडिओला मागे घेऊन बघू शकता. ओके, दोन मिनिटं थांबा. नवीन कांदा तिथं लिलाव चालू आहे. गोल्टी साईज आहे, गोल्टा साईज आहे, मिक्स आहे. दोन मिनिटं थांबा. नवीन कांदा इथं, हा नवीन कांदा. ओके, सव्वा पाच साडेपाच नवीन कांदा चालू आहे लिलाव.
आठ सौ, सव्वा आठ, साडेआठ, पावणे नऊ, नऊ सौ, सव्वा नऊ, साडे नऊ, साडे नऊ, साडे नऊ.
सुदाम बरोबर आहे. आज फक्त पंचवीस गाड्यांची आवक आहे. साडे नऊशे रुपये, एक हजार रुपये चालू आहे कांदा. नवीन कांदा आहे. एक हजार पंच्याहत्तर रुपये लिलाव चालू आहे नवीन कांदा. ओके, अकराशे रुपये गेलेला आहे नवीन कांदा, अकराशे रुपये. आणि जो डॅमेज कांदा, नवीन कांदा डॅमेज कांदा लक्षात घ्या, जो नवीन कांदा आहे पण त्याच्यामध्ये डॅमेज कांदा पाचशे रुपयापर्यंत गेलेला आहे. आणि जो ठीकठाक व्यवस्थित आहे कांदा, म्हणजे खराब नसलेला, तो हजार रुपये ते अकराशे रुपये चालू आहे. आणि एकोणीसशे रुपये ते दोन हजार रुपये तिथं समोर कांदा गेलेला आहे. मी ते पण तुम्हाला झूम करून दाखवतो. अ, मारुती यांचा कमेंट आहे पांढरा कांदा. ठीक आहे, दोन मिनिटं थांबा मारुती, जातो मी पांढऱ्या कांद्याकडे. बघूया पांढरा कांदा इथं लिलाव चालू आहे.
माले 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 माले.
Eight fifty rupees now running white onion.
पावणे नऊ रुपये, नऊ रुपये.
Kailas please wait two minute.
ओके, चौदाशे रुपये जवळपास गेलेला आहे. कैलास धत्रक यांचा कमेंट आहे, अ, दादा हायेस्ट मार्केट का in English? Okay Kailas, today highest market one lot, two lot is two thousand, two thousand three hundred, two thousand five hundred. This is a highest market today Solapur, because today twenty five vehicle is incoming vehicle twenty five only. There one reason is highest market, so hiring two thousand five hundred highest one to two lot, and uh, their more lot is uh, thousand eight hundred, thousand seven hundred, two thousand, two thousand two hundred their uh, normal lot. तर व्हाईट कांदा परत एकदा बघूया. पंधराशे रुपयेपर्यंत व्हाईट कांदा आपल्याला दिसलेला आहे.
आलाय सेठ.
पंधराशे रुपये चालू आहे. सुपर व्हाईट कांदा आहे, सुपर गोळा आहे, पंधराशे रुपये चालू आहे. सोळाशे रुपये पोहोचला, सतराशे रुपये पोहोचलेला आहे.
बोलो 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 बोलो. अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये. वाईट वाईट वाईट. माल आहे सेठ, माल आहे. एकोणीसशे रुपये.
तर हायेस्ट एकोणीसशे रुपयेपर्यंत व्हाईट कांदा आपल्याला दिसून आलेला आहे. बघूया पुढचा लिलाव.
देख किलो क्वालिटी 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 माल है, क्वालिटी माल है, क्वालिटी क्वालिटी. चलो वाइट वाले वाइट वाले वाइट वाले, चलो क्वालिटी क्वालिटी, चलो इधर चलो इधर चलो इधर.
तर इथं चौधरी यांच्या लिलावामध्ये आपल्याला हायेस्ट बाजारभाव बघायला भेटलेला आहे. जरा कमेंट करा, कमेंट करा जरा, म्हणजे इतर शेतकऱ्यांनाही कळेल.
माल देखो माल देखो, एक किलो एक किलो.
अशोक नवीन कांदा बाराशे रुपयेपर्यंत आहे आणि डॅमेज कांदा नवीन कांदा चारशे रुपये पाचशे रुपयेपर्यंत आपण बघितला होता.
सुपर सुपर सुपर. क्वालिटी क्वालिटी. दोन हजार रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, लाल कांद्याचा बाजारभाव आपल्याला बावीस रुपये ते पंचवीस रुपयेपर्यंत दोन लॉट बघायला भेटले होते आणि एक नंबर मार्केट एकोणीस रुपये वीस रुपयेपर्यंत बरेच वकील. आज आज काय मार्केट आपल्याला एकदम एक्झॅक्ट सांगता येणार नाही.
आहे तेवीसशे चोवीसशे पंचवीस पर्यंत गेलो.
हां
चोवीसशे पंचवीस
हां पंचवीस रुपये सांगितलं की पंचवीस रुपयेपर्यंत गेला.
सांगितलं ना?
तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान. काही कमेंट असतील तर कमेंट करू शकता.
चला बघू आता.
लवकर बंद केला.
पंधरा मिनिटच गेला.